गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत. घेतली मैत्रिणींनो देवपूजा करायला. हॉलची क्लिनिंग राहिली मैत्रिणी, झाडून घेतलंय, गॅस बटा पुसलाय, आंघोळ केली मैत्रिणींनो. भांडेवाली आलती, आताच गेली भांडेवाली. आज कपडे काल राहिले होते राहिलेले आज टी शर्ट काढले होते पोरायचे. आता उन्हाळा असल्यामुळं मैत्रिणींनो ते स्टारचे कपडे काही घालता येत नाहीत, मग साधे टी शर्ट त्यांचे असतात. काल काढली सगळे निवडून बा माझ्या मुलांनी, आज तिला टाकले होते. मग धुवून म्हणलं काय आज काय मी तिला काय साबण हे लावू लागले नाही, वीस रुपये दिले, म्हणलं धुबाई आता. माझं मैत्रिणीनं सगळं हे पाठ पाटून कंबर मान आज हलता येईना. काल जास्तच हे झालं, काल धुणं खूप होतं. आणि आता आणखीन काढलं ना, आता आणखीन टी शर्ट आहेतच. आता देवघर काढाय आलंय, आज दुपारून काढते आता. स्वच्छता म्हणजे धूळ झाली ना, हे बांधकाम चालू असल्यामुळे, नाही तर एवढी धूळ येत नाही आमच्या इकडं, कारण समोरून सगळं पॅक आहे, खिडकी इकडची उघडी उघडी ठेवावी लागती, त्याच्यामुळं धूळ सगळं बांधकाम इतकं इतका जर धुरळा यायला ना, कसला धुरळाच नाही. किती दिवस चालतंय काय माहिती आता. ही लक्ष्मी माते, लक्ष्मी मातेला मैत्रिणींनो तुम्हाला जर वाटत असलं तर अभिषेक करायचा मैत्रिणींनो दुधा दह्यानी छान, म्हणजे इतकं करमत आहे, इतकं घर घवघव वाटतंय. पुन्हा मातेला पाणी ठेवायचं, दू पुन्हा दूध ठेवायचं आणि दिवसभर म्हणजे नामस्मरण करायचं देवाचं. तसं नामस्मरण नाही मैत्रिणींनो चांगलं, म्हणजे कुणाबद्दल काहीच घरा म्हणजे मनामध्ये आकस बाळगायचं नाही. मन आपलं चांगलं फ्रेश ठेवायचं तरच त्याचा फायदा होतोय. कुणाबद्दल वाईट विचार आणायचे नाहीत मनामध्ये. दिवसभर देवाचं नामस्मरण करायचं. कॉटवर झोपायचं, कॉटवर झोपलं तरी पण शक्यतो कॉटवर झोपायचं नाही. देवी मैत्रिणी तुम्हाला प्रसन्न होईल बघा, तुम्ही करून बघा.
रंगनाथ, रंगनाथचा टोप बघितला होता काल कुठंतरी, गेला टोप वरी होता. मला आता उठाई बी नाही, बाटली भरावं लागेल मला तेलाने. वाती केल्यात काल, एवढ्या झाल्यात काल, अर्धा तास लागला एवढ्या वातीला. माझ्या आईला म्हणत आईची की आधीच बीपी वाढला होता त्या दिवशी बिचारीचा. म्हणे आता तुझ्या वाती कुठं करीत बसू मी आता. फुलवाती तर आता त्या बी भिजवायच्या. हे काय तेल आणलंय का आता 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 फोडावं लागेल, म्हणजे सोडावं लागेल तेल बाटलीमध्ये. फुलवाती केल्या आता काल, फुलवाती तुपात भिजवायच्यात. आज काय काय करील मी माझे मलाच माहीत नाही. चला आता हळद कुंकू लावत मैत्रिणी. देवा तुला तरी माझ्यावर दया येऊ दे देवा, तू तरी मला सबस्क्राईब कर द्यावा. मी लई आशेनं तुझी देवपूजा करते. माझ्या लेकरा बाळाला सुखात ठेव द्यावा, माझ्या घरावर काही आणू नको द्यावा, तुझी नम्र नम्र विनंती द्यावा. काकळी लागली ही डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे ना. हो थांबाव दोन मिनिट. आ पुढे जा पुढे, आहो जा म्हणलं ना. हा चल निघ चल. नाली काढणारे मैत्रिणी दरवारीच हे पन्नास रुपये देते. आता मला देवपूजा करता करता आंघोळ ही झालेली माझी, पुढच्या वेळेस देऊन टाकते, कारण नाली चांगली काढते ना. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा चंदनाची, कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरी चरणी घागर, जय देव जय देव पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपायस. ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे.
भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, प्रभु दुख विनसे मन का. सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, प्रभु पाप हरो देवा. श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, शरण पड़ा तेरे. ओम जय जगदीश हरे. ओम जय जगदीश. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.